नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की सावलीचे आईवडील एकनाथ आणि कानू यांची तब्येत अचानक बिघडते. एकनाथची प्रकृती चिंताजनक झाल्यामुळे कानू मदतीसाठी सैरभैर धावते, पण तिला कोणीही मदतीला मिळत नाही. इकडे सावली मात्र अस्वस्थ होते, कारण तिचा त्यांच्याशी संपर्क होत नसतो, फोन लागत नाही. तिची तळमळ वाढत जाते. कोणालाही न सांगता ती विठुरायासमोर हात जोडते आणि कानू एकनाथजवळ पोहोचण्यासाठी पंढरपूरच्या दिशेने निघते, पण घाईघाईत तिचा फोन घरातच राहतो. इकडे सारंग कंपनीतून घरी येतो आणि सावलीला आवाज देतो, सावली, सावली, कुठे आहेस? पण सावली घरात कुठेच नसते. तेवढ्यात जयंती येते आणि उपहासाने म्हणते, काय सारंग, कशाला ओरडतो आहेस? ती घरात नाही आहे. कुठे गेली आहे कोणास ठाऊक, कोणालाही न सांगता निघून गेली. हे ऐकून सारंगला धक्का बसतो. तो विचारात पडतो, सावली असं कोणालाही न सांगता कुठे गेली असेल? हे शक्यच नाही. त्याला आठवतं, हो, सकाळी तिला मला काहीतरी सांगायचं होतं. ती माझ्याजवळ आली होती, पण मी एका महत्त्वाच्या कॉलमध्ये व्यस्त होतो आणि त्यानंतर थेट ऑफिसला निघून गेलो. नक्कीच तिला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असेल आणि त्यामुळेच ती आता बाहेर गेली असेल. बाहेर वातावरण फार खराब झालेलं असतं. जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झालेला असतो. तिलोत्तमा धावत येते आणि काळजीने सारंगला म्हणते, सारंग, आता तू कुठे निघतोयस? बाहेर किती खराब हवामान आहे. सारंग तिला थांबवत म्हणतो, आई, मी आता लगेच जाऊन येतो. मला सावलीला शोधायला हवं. मला वाटतं ती अडचणीत आहे. असे बोलून सारंग सावलीला शोधण्यासाठी तिच्या दिशेने निघालेला असतो. इकडे सावली तिच्या आईवडिलांना शोधण्यासाठी निघालेली असते, पण वाटेत तिला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. पाऊस, चिखल आणि खराब रस्त्यामुळे तिला पुढे जाणे कठीण होत जाते. ती एकटीच धडपडत असते, पण तिच्या मनात फक्त आपल्या आईवडिलांची काळजी असते. आई बाबा, तुम्ही ठीक असाल ना? मी येते तुम्हाला भेटायला, असं ती मनातल्या मनात फुटफुटत असते. सारंग देखील आपली कार घेऊन त्याच दिशेने निघालेला असतो, पण वाटेत त्यालाही अनेक संकटाचा सामना करावा लागतो. खराब हवामान, झाडांच्या फांद्या रस्त्यावर पडलेल्या असतात आणि पावसामुळे रस्ते निसरडे झालेले असतात. सारंग गाडी चालवताना सावलीचा विचार करत असतो. सावली, तू कुठे असशील? मला माहीत आहे तू काहीतरी महत्त्वाचं काम असेल तरच असं कोणालाही न सांगता गेलीस. मी तुझ्यापर्यंत पोहोचणारच. या सगळ्याला कारणीभूत असतात त्या जयंती आणि तारा. सकाळी ज्यावेळी सावलीला पंढरपूरला जाण्यासाठी कारची गरज असते, तेव्हा ती ड्रायव्हरला सांगते, काका, आपल्याला पंढरपूरला जायचं आहे, चला लवकर. तेवढ्यात जयंती आणि तारा तिथे येतात आणि तिला अडवतात. जयंती म्हणते, अगं सावली, पंढरपूरला काय लगेच जायचं आहे? आम्हाला शॉपिंगला जायचं आहे. आम्ही ही कार तुला देऊ शकत नाही, आम्हाला जायचं आहे. तारा पण तिच्या सुरात सूर मिसळवत म्हणते, हो ना सावली, आमचं शॉपिंग जास्त महत्त्वाचं आहे, तू बघ दुसरं काहीतरी. तिला जाणून बुजून अडवतात, त्यामुळे सावलीला कार मिळत नाही आणि तिला पायी तसंच निघावं लागतं. त्यांच्या या अडवणुकीमुळे सावलीला खूप त्रास सहन करावा लागतो.
आणि इकडे जगन्नाथ पण काळजीत असतो, कारण सावली त्याचा फोन उचलत नाही. अलका आणि जगन्नाथ विचार करतात की सावली काहीतरी कामात असेल, त्यामुळे फोन उचलत नसेल, पण ती खूप वेळ कॉल उचलत नाही, त्यामुळे ते आणखीच काळजीत पडतात. आणि जगन्नाथ तिची पत्रिका पाहतो, तर अलका विचारते, आता का बरं पत्रिका पाहताय, काही काळजी करण्यासारखं नाहीये ना? त्यावर जगन्नाथ म्हणतो, काळजी करण्यासारखंच आहे, तिच्यावर मोठं संकट येणार असल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, येणारा भाग फार इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.